हळदीयंत्राला ग्रीस लावताना मजुराचा हात चकणाचूर. उमरखेड तालुक्यातील दिघडी येथील घटना. उमरखेड तालुक्यात सध्या शेतकऱ्यांचा हळद काढणीचा हंगाम सुरू आहे. या कामाच्या लगबगीत शेतात हळदी यंत्राला ग्रीस लावताना अंकुश रामचंद्र राणे, वय सत्तावीस वर्ष, राहणार दिघडी, याचा उजवा हात हळदी यंत्रात गेल्याने कोपरापर्यंत तुटून चकनाचूर झाल्याची घटना ऐन गुढीपाडव्याच्या दिवशी दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास दिघडी शेत शिवारात घडली आहे. दिघडी येथील सत्तावीस वर्षीय युवक अंकुश राणे हा शेतामध्ये हळद शिजवण्यासाठी यंत्रामध्ये ग्रीस लावत असताना त्याचा उजवा हात यंत्रात गेल्याने तो कोपरापर्यंत तुटला. मागील चार पाच दिवसात कुकरमध्ये हळद शिजविताना हाकेच्या अंतरावरील शेजारील हदगाव तालुक्यात कुकरचा स्फोट होऊन त्यामध्ये चार ते पाच शेतमजूर गंभीर जखमी झाले होते. याची चर्चा परिसरातील शेतकऱ्यांमध्ये सुरू असताना सदर घटना घडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये घबराहट निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी यंत्रांना काळजीपूर्वक हाताळावे असे आवाहन करण्यात येत आहे.